नमस्कार.
नमस्कार.
आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थानाविषयी मिळालेल्या काही अ, महत्त्वाच्या नोंदी आणि माहितीवर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
नमस्कार. हो, म्हणजे यातून फक्त तथ्य नाही, तर त्या जागेचं वातावरण, तिथली परिस्थिती.
हां. हो, आणि त्याचा त्यांच्या विचारांवर कसा परिणाम झाला असेल हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
सुरुवात करूया अगदी मूळ ठिकाणापासून, महू. हे ठिकाण आता मध्य प्रदेशात आहे.
हो, महू. पण आता त्याचं नाव बदललं आहे हे महत्वाचं.
बरोबर. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पण त्या जागेचं महत्त्व फक्त पत्त्यापुरतं नाही आहे, नाही का?
अजिबात नाही. सगळ्यात लक्षवेधी गोष्ट म्हणजे महूचं नाव आता डॉक्टर आंबेडकर नगर असं आहे.
अच्छा, कधी झालं हे?
हे चौदा एप्रिल दोन हजार तीन रोजी झालं, म्हणजे त्यांच्या एकशे बाराव्या जयंतीदिनी.
हं. ओके, म्हणजे हा बदल फक्त नावापुरता नव्हता.
नाही नाही, एका अर्थाने त्या जागेची ओळखच बदलण्याचा हा प्रयत्न होता. पूर्वी ती ब्रिटिश सैनिकी छावणी म्हणून ओळखली जायची.
हं.
आणि आता ती एका महान समाजसुधारकाच्या, आपल्या संविधानाच्या शिल्पकाराच्या उगमस्थानाशी जोडली गेली आहे.
आणि महूच का निवडलं गेलं त्यांच्या जन्मासाठी? म्हणजे काही विशेष कारण?
हो, कारण त्यांचे वडील रामजी सकपाळ ते ब्रिटिश सैन्यात होते.
अच्छा.
सुभेदार होते ते. त्या काळातलं महत्वाचं पद होतं ते सैन्यातलं.
हां हां.
आणि त्यांची नेमणूक, त्यांची पोस्टिंग महू कॅन्टॉन्मेंटमध्ये होती, म्हणजे सैनिकांची जी वसाहत असते ना तिथे.
हां, अच्छा, म्हणून मग बाबासाहेबांचा जन्म तिथे झाला.
अगदी तिथेच. आणि तारीख तर आपल्याला माहीतच आहे, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
बरोबर.
आणखी एक म्हणजे थोडा रंजक तपशील म्हणता येईल, ते त्यांच्या आई वडिलांचे चौदावे अपत्य होते.
चौदावे?
बापरे, हो. विचार करण्यासारखं आहे की नाही, एका सुभेदाराचं घर जिथे शिस्त महत्वाची असणार, तिथे एवढं मोठं कुटुंब त्या वातावरणात वाढताना काय अनुभव असतील?
हो ना. खरंय. आणि याच पार्श्वभूमीवर अजून एक म्हणजे खूप महत्वाची आणि तितकीच क्लेशदायक बाजू पण समोर येते.
कोणती?
की कुटुंब सैनिकी परंपरेतलं, वडील शिकलेले, मराठी इंग्रजी दोन्ही येत होतं त्यांना, घरात शिस्तीला महत्त्व.
हो.
पण त्याचवेळी ते हिंदू धर्मातल्या महार जातीचे होते, म्हणजे त्या काळात ज्यांना अस्पृश्य मानलं जायचं.
हं, हा खूप मोठा मुद्दा आहे.
त्यामुळे त्यांना तीव्र सामाजिक भेदभावाला सामोरं जावं लागलं. म्हणजे बघा ना, किती विलक्षण आहे हे. एकाच ठिकाणी सैनिकी शिस्त आणि दुसरीकडे टोकाचा सामाजिक अन्याय.
अगदी. हाच तो विरोधाभास आहे ज्यावर आपले स्रोत पण भर देतात असं दिसते.
म्हणजे महू किंवा आत्ताचा डॉक्टर आंबेडकर नगर हे फक्त एका व्यक्तीचं जन्मस्थळ नाही.
नाही, ते अशा परस्पर विरोधी अनुभवांचे एक केंद्र होतं जणू.
बरोबर.
वडिलांचा सैन्यातला हुद्दा त्यांना काहीतरी प्रतिष्ठा देत असेल.
नक्कीच, पण जातीची ओळख त्या प्रतिष्ठेला सतत आव्हान देत होती. म्हणजे तो दर्जा असून नसल्यासारखा होता समाजात वावरताना.
आणि हा बालपणीचा संघर्ष त्यांच्या पुढच्या कार्यासाठी किती महत्वाचा ठरला असेल याची कल्पना येते.
नक्कीच, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की त्या जन्मस्थळाच्या मातीतच कुठेतरी एका मोठ्या सामाजिक क्रांतीची बीजं होती.
हो.
आणि म्हणूनच आज त्या ठिकाणी जे स्मारक उभारलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, महूमधलं.
हं. हो, डॉक्टर आंबेडकर नगरमधलं. हां.
हो, ते फक्त एक बिल्डिंग नाहीये, ते एक प्रेरणा केंद्र आहे.
बरोबर.
दरवर्षी चौदा एप्रिलला तिथे मोठे कार्यक्रम होतात. हे सगळं काय दाखवतं? तर त्या संघर्षातून उभं राहिलेलं नेतृत्व आणि त्यांचे विचार यांचा तो सन्मान आहे.
म्हणजे ते स्मारक एका व्यक्तीच्या जन्माचं ठिकाण आहे आणि एका अर्थी राष्ट्राच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याच्या सुरुवातीचं प्रतीक पण आहे.
अगदी तंतोतंत.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचं घेऊन जाऊ शकतो? महू म्हणजे आताचं डॉक्टर आंबेडकर नगर हे फक्त एक भौगोलिक नाव नाहीये.
नाही, ते एक अशा सामाजिक आणि वैयक्तिक अनुभवांचं मिश्रण आहे जिथे सैनिकी शिस्त होती आणि त्याचवेळी जातीव्यवस्थेची क्रूरता, तो अन्याय पण होता.
हं. आणि याच अनुभवांनी कदाचित डॉक्टर आंबेडकरांच्या मनात न्यायाची, समतेच्या लढ्याची ती ज्योत पेटवली असेल.
हो, आणि जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही पार्श्वभूमी समजून घेतल्यावर त्यांच्या नंतरच्या कार्याकडे, म्हणजे संविधान निर्मिती असेल किंवा सामाजिक सुधारणा, याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो आपल्याला.
हा. हं. हं. त्यांच्या विचारांमध्ये जी धार होती, न्यायासाठीची तळमळ होती.
ती कुठून आली असावी याचा एक अंदाज येतो.
बरोबर, खरंच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की एका बाजूला सैनिकी वातावरणातली ती काटेकोर शिस्त आणि दुसरीकडे समाजाकडून मिळणारी ती टोकाची विषम वागणूक.
हं.
या दोन टोकाच्या अनुभवांमधून जाणारं बालपण एखाद्या व्यक्तीच्या मनात बदलाची आणि संपूर्ण समाजासाठी न्यायाची मागणी करण्याची उर्मी किती प्रखरतेने निर्माण करू शकते.